सूर्यनमस्कार करण्यासाठी मॅटच्या अगदी सुरुवातीला उभं राहा, ताठ एकदम. श्वास घेत दोन्ही हात साईडने वर घ्यायचेत नमस्कार मुद्रेत. श्वास सोडत छातीच्या समोर प्रणामासन. श्वास घेत दोन्ही हात कानाच्या रेषेत सरळ वर, बॅक बेंडिंग, हस्त उत्तानासन. श्वास सोडत हळुवारपणे पुढे बेंड व्हायचंय. जिथं शक्य आहे पायांना धरा आणि अजून शरीराला खाली खेचा. पादहस्तासन. दोन्ही हात दोन्ही पायांच्या साईडला ठेवायचे, उजवा पाय मागे, पुढचा पाय काटकोनात असेल, मागचा पाय गुडघ्यापासून मागे जमिनीला टेकलेला. अश्वसंचालनासन. श्वास सोडत दुसरा पाय पण मागे न्यायचा आहे. पूर्ण बॉडी स्ट्रेट लाईन मध्ये आणायची. पोटाचे मसल टाईट करून घ्या. दंडासन. गुडघे खाली टेकवायचे, छाती आणि हनुवटी खाली टेकवा. अष्टांग नमस्कार. श्वास घेत पुढून बॉडी स्लाइड करायचे आणि वर बघायचा प्रयत्न करा. बेंबीपासूनचा वरचा भाग वरच्या दिशेने. भुजंगासन. श्वास सोडत मान आत घालायचे, पाठ आणि पाय एकदम सरळ करायचे, हिप वर. पर्वतासन. श्वास घेत उजवा पाय पुढे आणायचा आहे दोन्ही हातांच्या मध्ये. अश्वसंचालनासन. श्वास सोडत दुसरा पाय पण पुढे आणायचा आहे. पाय एकदम सरळ करायचे, पायांना धरा आणि अजून शरीराला खाली खेचा. पादहस्तासन. श्वास घेत दोन्ही हात कानाच्या रेषेत आणायचे, सरळ उठून उभं राहायचंय आणि बॅक बेंडिंग, हस्त उत्तानासन. श्वास सोडत प्रणामासन. आपल्याला सेम डाव्या पायाने सुद्धा करायचंय. प्रणामासन. श्वास घेत हस्त उत्तानासन, बॅक बेंडिंग. श्वास सोडत पादहस्तासन, फ्रंट बेंडिंग. दोन्ही हात पायांच्या साईडला ठेवायचे, डावा पाय मागे. अश्वसंचालनासन. श्वास सोडत दुसरा पाय पण मागे न्यायचा आहे. पूर्ण बॉडी स्ट्रेट लाईन मध्ये आणायचे, पोटाचे मसल टाईट. दंडासन. गुडघे, छाती आणि हनुवटी खाली टेकवायची. अष्टांग नमस्कार. श्वास घेत पुढून बॉडी स्लाइड करायचे. भुजंगासन. श्वास सोडत पर्वतासन. पाय स्ट्रेट, पाठ स्ट्रेट, हिप वर. श्वास घेत डावा पाय पुढे आणायचा आहे दोन्ही हातांच्या मध्ये. अश्वसंचालनासन. श्वास सोडत दुसरा पाय सुद्धा पुढे आणायचा आहे. पादहस्तासन. श्वास घेत दोन्ही हात कानाच्या रेषेत, सरळ ताठ उभं राहायचं आहे. बॅक बेंडिंग, हस्तउत्तानासन. श्वास सोडत प्रणामासन. भेटूया नवीन व्हिडिओमध्ये एक नवीन विषय घेऊन. धन्यवाद.